नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमा आणि देविका मात्र मीराला येताच तिला अनेक प्रश्न विचारतात, तेव्हा मात्र मीरा त्यांना उत्तर देते की मी काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेले होते, तुम्ही तुमचा चहा करून प्यायचा होता. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र मीराला म्हणतो की मला माफ कर, मी राजला सोडवू शकलो नाही. तेव्हा मात्र मीरा म्हणते मी असं काहीतरी केलं आहे ना ज्यामुळे खरा चोर आपल्याला नक्की सापडेल. त्यानंतर मात्र आता मीरा सगळ्यांसमोर सांगते की इकडनं पोलीस स्टेशनमधनं फोन आला होता, त्यांनी सांगितलं की उद्या मात्र ते आपल्या घरामध्ये पुरावा शोधायला येणार आहे. त्यामुळे आता पंकज घाबरतो आणि मीरा सत्याच्या प्लॅनमध्ये अटकतो. त्यानंतर रात्री मात्र तो पुरावा पुसण्याचा प्रयत्न करत असतो, तेवढ्यात मात्र तिथे मीरा येते, लाईट लावते. त्यानंतर सत्या आणि मीरा मात्र आता पंकजला रंगेहात पकडतात आणि एवढा खर्च कसं काय केला हे विचारताच मात्र आता पंकजनेच पैसे चोरले आहे आणि त्याच्या हातातला पुरावा मात्र आता हे सिद्ध करत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.